ताई नक्की कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ बंद करू का चालू राहू देऊ?
तर नमस्कार मंडळी, झालं का तुमचं चहा पाणी वगैरे? तर इकडं बघा, इकडं बघा, आता चालली आपली मम्मीची चहाची तयारी. चहा ठेवली बघा. असं मम्मी तर मस्त खुर्चीवर बसून चहा झाली. पाय दुखायलेत काय? हा
मग किती उभा राहावा, कंटाळा आला उभा राहू राहू.
हम्म ते बघा इकडं चहा ठेवली मंडळी, आणि दूध पण ठेवले तपायला. मम्मी तर आयुष्य बाबा मम्मीची तर. तर मंडळी चहा पाणी तर आपले झाले आता. मम्मी बघा इकडं पीठ काढू राहिली. काय भाजी बनवून राहिली मम्मा?
भाजीला काहीच नाही. मी पहिल्या चपात्या करून घेणार आहे, मला माहित नाही.
हा
मी ठेचा वाटणार आहे, तुमच्या पुढं मांडणार.
बापरे, ठेचा रात्री शिळं पाता खाल्लंय.
हा रात्री शिळा भातच खाल्ल्या. मग आता काय मी नेहमी नेहमी सांगून मला लय कंटाळा आलाय. बरं आता बाजार उद्या आहे.
बाजारात जायला काय होतंय? हा
उद्या जाईल, उद्या पगार द्या, दोघ तिघा बाप लेकाची पगार माझ्या हातात द्या, मग मी बाजारात जाईल.
म्हणजे म्हणजे आणि खायचं आज काय खायचं मग?
आज ठेसा लाल मिरच्याचा वाटणार पिऊन
ठेसा खायचा म्हणते आज.
अरे मग पोट भरण काय?
ठेसा तर ठेसा बाबा, ठेसा खाऊ. एकदा पोट भरलं बस झालं.
धरा.
बनव लवकर ठेसा. लाल मिरच्याचं बनवते का?
हो
हा तर बघा मंडळी, मम्मी तर लागली इकडं चपात्या बनवायला. भाजी तर काही मिळच नाही काय, कारण काय तिला माहीत. पण इकडे बाहेर पप्पा बघा, पप्पा सोलू राहिलेत बघा मस्त. कशा तुरीच्या शेंगा ना, पप्पा सोलायला बघा, तुरीच्या शेंगा सोलू राहिलेत. तुरीच्या शेंगाची भाजी काय मग मा?
तुरीची शेंगाची भाजी मला नाही माहिती कशासाठी सोलायले तर
हा मग सोलवा बनेल मग, नाही तर
सोलवा बनवतोय का?
हा सोलवा बनवू.
बरं,
कसा बनवशील?
एक सोल्याचा व्हिडिओ तर बनवलेला आहे आपण, पण मग याची मी आता चटणीच बनवते.
हम्म चटणी बनवते का? आज आमच्या सोलवा शेंगाची चटणी बनवू बनवू.
हा हा, ते शेंगा सोला तुम्ही त्याचे दाणे काढा, त्या दाण्याची मी मस्त चटणी बनवते.
हा बर.
लाल मिरच्याचे लाल मिरच्या आहेत ते बी त्याच्यात बी टाकायला, हिरव्या बी नाहीये.
लालच टाक, खायचं लाल मिरच्या खायच्यात.
हा लालच टाकू.
हो तर बघा लय पप्पा तर लागले सोलायला. चल रे सोलू लाग पप्पाला.
चटई आण ना ती घरातून.
हा चटई आणते पप्पाला सोलू लाग मस्त त्या.
मग हात
बसले बघा त्यांना दोघं जण मस्त शेंगा सोलीत. मम्मी झालं वाटतं चपात्या.
झालं बाय चपात्या.
हम्म. मला म्हणले हे पण मला लय मला लय जीवार आलंय मंडळी शेंगा सोलायचं. नुसतं मोबाईल धरून हातात इकडे तिकडे हिंडू राहिलोय. <laughs> आणि मंडळी आम्ही तुम्हाला विचारलं होतं आपण लाईव्ह कधी घ्यायची म्हणून, तर कोणाचीच कमेंट नाही आलेली आपल्या त्या व्हिडिओला. फक्त एका काकूची कमेंट आहे, त्या म्हणे दुपारी घ्या. तर दुपारी जमत नाही.
म्हणलं ना वाटतं तू कोणातरी व्हिडिओ मध्ये नाही नाही घेऊ
तर तुम्ही कोणी काही सांगितलंच नाही मंडळी. आता ऑप्शन चालू झालं आपल्याला लाईव्ह करायचं, तर त्यामुळे तुम्हाला विचारलं बाबा, तर तुम्ही कोणी काही सांगूच नाही राहिलं. तर सांगा मंडळी काय करायचं आहे, लाईव्ह कधी घ्यायचं काय तर.
घ्याय लाईव्ह घ्यायची का नाही घ्यायची ते पण सांगा, नाही घ्यायची ते पण सांगा, घ्यायची ते पण सांगा, काहीतरी उत्तर द्या.
हम्म
हा नाहीच
मंडळी काहीतरी सांगा.
मी तर लय नाराज आहे, व्हिडिओ बनवण्याचा मूडच नाही राहिला, उल्हासच नाही राहिला व्हिडिओ बनवायचा, लय कंटाळा आला.
हम्म
कारण कशामुळं लाईव्ह हे काय म्हणतात त्याला, लाईक सबस्क्राईब काहीच नाही, लाईक सबस्क्राईब वाढत नाही ना, लय कंटाळा
तर आता तिकडं स्वयंपाकाची कामालाच बघा, मम्मीची स्वयंपाक कसा करू राहिली हे बघा. इकडं आपली गॅसची शेगडी वरती आहे, खाली चपात्या लाटी ती उभा राहून तिथे शेकी ती, डबल खाली असते ना डबल लाटी ती. तिला म्हणलं तरी शेगडी खाली घे, शेगडी खाली घ्यायची मम्मा तर
नाही घेतली.
या बा या बा आता उठले आता जण चपाती शेकन चपाती
सगळी खाली घेतला ना लय गर्दा गर्दा होऊन जातो, लय गर्दा होऊन जातोय.
काय करता होते पण आवरात.
मग परत ते गर्दा आवरा, पुन्हा सगळी वर ठेवा, झोपायला एवढी जागा आहे आपल्याला, आणि मग ते कुठं ना लय कटाळा येतो, त्याच्यापेक्षा जाऊ द्या.
हम्म हम्म तर का आवरायला तर एकटीच आहे काय?
हा कोण नाही आवरू लागत मला, जेवण झाले की सगळे पळून जाते, आपल्यालाच आवरावं लागते,
<laughs> आवरून शोरून नाही म्हणते, आवरून शोरून नाही म्हणते.
नाही तर आवरत. जेव्हा व्हिडिओ चालू असला का तेव्हा जसं काम करू लागते ते, व्हिडिओ चालू नसला ना ताई कत्तही काम करू लागत, जेवण करते तर पळतच झोपायला,
हा. <laughs> <coughs> नाही हा म्हणजे बस बिना व्हिडिओचं कधी कामात नाही केलं काय बापू?
असंही द्यायचं. हा नाही करतच नाही,
मग ते ते आपल्या मंडळी तू काय म्हणत होती ते सांग,
जाऊ दे आता, काय सांगू द्यायला तरी.
म्हणजे तुला म्हणायचं होतं
व्हिडिओ काढून काढून लय कंटाळा आलाय ताई मला आता, असं वाटायला लागलं जाऊ द्या वाटायला लागलं, नको व्हिडिओ, कारण लाईक सबस्क्राईब करतही वाढाना नाहीये ना, लाईक सबस्क्राईब वाढाना नाहीत, यूज वाढाना नाही, व्हिडिओ पळानाच नाहीये, काय करावं, लय कंटाळा आलाय मला, नको वाटतंय
काहून? सकाळपासून मला तीनदा म्हणले मम्मी व्हिडिओ बंद करायचे, व्हिडिओ बंद करायचे.
व्हिडिओ काढायचं मनातच नाही आता मला, लय बोर वाटायला लागलंय, जाऊ दे.
हम्म यावरती काही सोल्युशन तुम्ही सांगा आता मंडळी मम्मीला. मम्मीला आता मी म्हणलं की आता व म्हणजे वन के होत आलेले आहेत आपले, थोडा सपोर्ट दाखवा मंडळी, वन के आपले लवकर करून टाका. ते सांगितलंय मम्मीला मी तसं, तर मी म्हणते ते वन के करून काय करायचंय आता, ते एवढी मेहनत घेतली आता सगळं म्हणजे जवळपास वन के होतच आलेले आहेत आपले. मग
किती दिवस झाले नऊशे नऊशेच आहेत, बरेच दिवसापासून नऊशेच आहेत, वाढायलाच तयार नाहीये.
हम्म
त्याच्यामुळं हर एक ना इच्छा असं इच्छा वाटायला लागली की नको ते व्हिडिओ बनवून.
सबस्क्राईबचं काही नाही पण व्ह्यूज पण खूपच डाऊन झालेत बा.
तुम्हालाच कळते मंडळी सगळं, तुम्ही बघतात. तर पहिला आपल्या व्हिडिओतला चांगले one K two K views येत होते.
कसं असतंय, आपण एवढं मेहनतीनं करतो आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहतच नाही, मग काय इच्छा होत नाही का व्हिडिओ बनवायची?
हम्म. मंडळी तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण नाही बघत वाटतं, अर्धा व्हिडिओ बघता अर्धा सोडून देता. असं नका करू मंडळी, थोडा सपोर्ट दाखवा.
कारण व्हिडिओ बनवायचीच इच्छा नाही आहे तर काय बोलू.
हम्म. तर जसं मंडळी मम्मीचं म्हणणं आहे की ब- बंदच करा व्हिडिओ नाही काढायचे. मी तर समजवलं आहे मम्मीला आता खूप, पण आता तुम्ही पण सांगा मंडळी काय तर. आणि तुम्ही सपोर्ट दाखवला तर मम्मीचं पण जरा माइंडसेट चेंज होईल मंडळी. तुम्ही पण जरा सपोर्ट दाखवा, व्ह्यूज वाढवा आपले, सबस्क्रायबर वाढवा. वन के होत आलेले मंडळी, लवकर लवकर वन के करून टाका आपले. व्हिडिओ बंद करायचे आहेत का चालू ठेवायचे ते पण कमेंटमध्ये सांगा, मम्मीला जरा समजून सांगा मंडळी तुम्ही.
खरंच सांगा तुम्ही कमेंटमध्ये, कारण मला लई कंटाळा येऊ राहिला आता हे कमेंट करायचं. कसं होतं पाहताय, व्हिडिओ काढायसाठी थोडा टाईम बी पाहिजे, हे बी पाहिजे. त्यासाठी मी काय केलं आहे, कामं पण कमी केलेत आणि व्हिडिओ बी काढायसाठी टाईम पाहिजे म्हणून कामं कमी केलेत. तर तिकून बी कमीच झालं आहे आणि इकूनही यूज आणि ते काय म्हणते सबस्क्राईब पण ते वाढत नाही म्हणल्यावर मग कंटाळाच येतो ना. असं वाटू राहिलं जे आपले कामं होते तेच पकडा आणि तेच चालू ठेवा.
आणि हे ट्रायपॉड आपण खास व्हिडिओ बनवण्यासाठीच मागितलेलं आहे मंडळी, म्हणजे थोडं व्हिडिओमध्ये आपला मोबाईल हल्ला वगैरे दिसला नाही पाहिजे एवढं, त्याच्यामुळं थोडी क्वालिटी बनली पाहिजे म्हणून ते ऑर्डर केलं आहे आपण, पण व्ह्यूजच नाही येऊ राहिले.
चला रे पोराव जेवायला चला चला, आता आम्हाला जेवण करायचे, चला बाय बाय.
ब्लॉगर. तर चला मंडळी आम्ही करतो जेवण. तुमचे जेवण झाले की नाही सांगा कमेंटमध्ये आम्हाला. तर चला मंडळी, तर हे बघा इकडे पप्पा पण बसलेले जेवायला. मस्त आपली सकाळची आलूची भाजी आहे, आता शेंगाची चटणी केलेली आहे. बाबा बसून राहिला जेवायला. मम्मीची चालली बघा टाटा वाढायची गाई, पप्पा चालली. तर चला मंडळी करतो आम्ही जेवण. Bye bye.